नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगसाठी अभिमानाची गोष्ट. सिद्धिविनायक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व बेडग ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य तसेच सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय संभाजीराजे बाबासो पाटील यांना प्रतिष्ठेचा ईगल फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय समाजगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सोहळा ईगल फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त संजय घोडावत युनिव्हर्सिटी, अतिग्रे, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी संपन्न झाला. राज्यस्तरीय समाजगौरव पुरस्कार संभाजीराजे पाटील यांना मिळाल्याबद्दल बेडगेतील सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. संभाजीराजे यांचे सिद्धिविनायक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून चाललेले समाजकार्य हे अनेकांना प्रेरणादायी आहे. समाजातील सामान्य घटक असो, विद्यार्थी असो किंवा ऊस तोड मजूर असो, यांच्याप्रती नेहमी जागरूकता ठेवून त्यांच्या अडीअडचणी आपल्याशा मानणारे नेतृत्व अशी संभाजीराजेंची ओळख आहे. याच माध्यमातून त्यांचे सामाजिक कार्य अविरत चालू असते. कोणत्याही अपेक्षेशिवाय काम करणारे संभाजीराजे पाटील यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. संभाजीराजे पाटील, आपल्या या कार्याबद्दल आपणाला लाख लाख शुभेच्छा. आपले हे समाजसेवेचे कार्य नेहमी असेच वृद्धिंगत होत जावो हीच सदिच्छा.